रिक्षा चालकांच्या वतीने कॉम्रेड आडम मास्तर यांचा सत्कार व आभार. सोलापूर राज्य शासनाने वाहनाच्या फिटनेस सर्टिफिकेट घेण्यास विलंब झाल्यास प्रतिदिन पन्नास रुपये दंडाची आकारणी एकवीस मे दोन हजार चोवीस पासून सुरू केली. तेव्हापासून लाल बावटा रिक्षा चालक संघटनेच्या वतीने अध्यक्ष कॉम्रेड आडम मास्तर, सरचिटणीस कॉम्रेड सलीम मुल्ला यांनी रिक्षा चालकांच्या वतीने शासनास निवेदने सादर केले. दरम्यानच्या काळात रिक्षा चालक संघटना संयुक्त कृती समिती सोलापूरची स्थापना करण्यास पुढाकार घेऊन कृती समितीच्या वतीने रिक्षा चालकांचे मेळावे, मोर्चा, घेराव, आंदोलन आदी कार्यक्रम घेऊन त्या प्रश्नाला वाचा फोडली. शासन स्तरावर माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय विरोधी पक्षनेते यांना निवेदने सादर करून रिक्षा चालकांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नी लवकरात लवकर निर्णय घेण्याची मागणी लावून धरली. सदर प्रश्नाबाबत माननीय मुख्यमंत्री यांना घेराव घालण्याचा इशारा दिला. या घेराव कार्यक्रमासाठी शांती चौक पाणी टाकी येथील रिक्षा चालकांनी स्वतःची रिक्षा स्वखर्चाने घेऊन पंढरपूर जाण्यासंबंधी संमती दिली. तत्पूर्वी जनभावनेचा आदर करत माननीय शासनाने वाहनावरील फिटनेसच्या विलंब शुल्कास स्थगिती दिल्याचे विधानसभेत जाहीर केले व तसे आदेश संबंधित परिवहन विभाग दिल्याने सदरचा विलंब शुल्क माफ करण्यात आला आहे. या आंदोलनात शांती चौक रिक्षा हे सातत्याने सहभागी असल्याने सदर आंदोलनासाठी केलेल्या प्रयत्नाची माहिती असल्याने दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी रिक्षा चालकांच्या वतीने रिक्षा चालक कृती समितीचे नेते कॉम्रेड आडम मास्तर व कॉम्रेड सलीम मुल्ला यांचा सत्कार प्रमुख अनिल मोरे, रफिक पिरजादे, कमलाकर वाघमारे, दत्ता कांबळे, बिलाल जमादार, मल्लीनाथ बिराजदार, विनोद फुले, रवी वाघमारे, पप्पू सुर्वे, शोएब शेख, राहुल पारदे आदींनी केले.